चॅनलवर live मी आलेलो आहे. अं, सिनेमा सर्वांच्या आवडीचा विषय. आपल्या चॅनलवर तसे नेहमी रस्त्यांचे व्हिडिओ येतात आणि प्रत्येक अं, रस्त्यांचे जेव्हा जेव्हा व्हिडिओ असतात तेव्हा तेव्हा ते लोक म्हणजे आवडीने बघतात अं, सर्व आपले सबस्क्रायबर, व्ह्युअर्स वगैरे. आज अं, सहज ऑनलाईन आलो आणि असा विचार केला की म्हणजे झाला काही, सकाळी आता बसलो होतो आणि बसल्या बसल्या काय नाही तर टी व्ही लावली आणि टी व्हीवर अचानक जुडवा पिक्चर आलो होता बघा इथे सलमान खानचा, सलमान खान डबल रोल. आणि त्यावेळेस अं, जुडवा सिनेमा म्हणजे अं, खूप जबरदस्त, खूप चाललेला सिनेमा आणि म्हणजे सलमान खान डबल रोल. आणि पहिल्याचे सिनेमा कसे होते नाईन्टीचे की डोकं साईडला ठेवून फुल कॉमेडी एन्जॉय करायचे, असा सिनेमा होता. तर अं, आठवण झाली की त्यावेळेस हा जो सिनेमा पाहिला होता मी मा- बहुतेक हसीन थिएटरला पाहिलेला. हसीन थिएटर म्हणजे आताचा पी व्ही आर हसीन टू, ज्या ठिकाणी आता अनेक अं, म्हणजे पी व्ही आर सारखं आहे. आणि आताच्या घरी तिचे तिकीट दीडशे, दोनशे, अडीचशे रुपये तिकीट असते. तेव्हा इतकं नव्हतं, आपला पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये तिकीट होती जेमतेम. आणि आज सिनेमा पाहिला होता जुडवा, जो आता इथे मी टी व्हीवर पाहते बाजूला. खूप जबरदस्त असा सिनेमा, फुल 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 कॉमेडी होती अं, आणि मजा आलेली तो सिनेमा बघायला. अं, जर तुम्ही पाहिला असेल तर कमेंट्समध्ये नमूद करा की हा आम्ही हा सिनेमा पाहिलेला म्हणून. अं, एक अं, जबरदस्त कॉमेडी सिनेमा, हसून अक्षरशः पोटात दुखलं. खास करून त्या सिनेमातली जी म्युझिक होती अचानकमध्ये अं, एक अं, सलमान आला का ते म्युझिक वाजायचे ना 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 ना, एक नंबर गाणे तर बाप रे बाप, सुपर डुपर हिट गाणे. तुम्ही मागे टीव्हीवर पाहिलं का कॉमेडी सिने कादर खान, अरे बाप रे, कादर खाननी तर एकदम धमाल आणली होती सिनेमात. करिश्मा कपूरच्या वडिलांची रोल केलेला. अं, तसेच अं, टिकू तलसानिया जर कादर खानचे अं, घरात हे बघा, कुछ तो रॉंग नंबर आहे, रॉंग नंबर असं बोलायचं ते. अं, एक थोडा प्रॉब्लेम होता तो म्हणजे करिश्मा कपूर अक्षरशः टपोरे रोल केलेला. टपोरे रोल म्हणजे सलमान पण टपोरे रोलच होता, करिश्मा कपूर देखील टपोरे रोल केलेला. हे बघा. आणि गाणे, बाबा बाबा बाबा, काय गाणे, तू मेरे दिल में बस जा, टन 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 रारा, चलती है नौ से बारा, सगळे सगळे गाणे सुपर डुपर हिट होते. अं, त्यात ती ऍक्ट्रेस रंभा, साऊथची ऍक्ट्रेस, म्हणजे तो पण एकदम धमाल. आणि खास करून शेवटचा शेवटचे फाईट जेव्हा सलमान खान अं, शक्ती कपूरला मारतो आणि तिथे अं, आपला जो विलेन आहे मुकेश ऋषी यांना फाईट बसते, जो दुसरा सलमान खान दाखवला असतो एकदम साधा सुद्धा मंब्या, तो फाईट खेळतो असा दाखवला होता. तो तर काही गोष्टी अक्षरशः डोक्याच्या पलीकडच्या, म्हणजे समजण्याच्या पलीकडच्या असे सिनेमा होते, तरी सिनेमा एकदम जबरदस्त झालेला. गाणी झालेच झाले. तर मुकेश ऋषीची एंट्री सिनेमामध्ये जो विलन दाखवला होता की बासरी वाजवून वाजून येताना अनेक गोष्टी आहेत. आपण त्यावेळेस जर जुडवा पाहिला असेल, साधारणतः पंचवीस ते पंचवीस वर्ष होऊन गेले, पंचवीस तीस वर्ष देखील झाले असेल सांगता येत, पंचवीस वर्ष कसे पण झाले असतील. आता वीस पंचवीस भरपूर फरक पडला सिनेमा जगतामध्ये. आणि आत्ताचे जे सिनेमे आहेत, अरे बापरे, हिंसेने अक्षरशः इतकी हिंसा असते, बघावलं जात नाही. पूर्वीच्या सिनेमातली फाईट जी होती ना, एक नंबर होती. पहा म्हणजे सत्तरचे सिनेमा, ऐंशीचे सिनेमा किंवा नाही नव्वदचे सिनेमा, डिशुम डिशुम कॉमेडी वगैरे ते बघायला जरा बरं वाटत, छान होतं. पण आत्ताचे सिनेमे ॲक्च्युली मी तर सिनेमे बघतच नाही. परंतु काही म्हणजे ट्रेलर्स वगैरे आले आता युट्यूबवर, आपण स्क्रोल करत असताना तिथे ट्रेलर्स वगैरे येतात, ते पाहिलं. आता कालच माझ्या सोबत जो काम करतो पोरगा सुजित म्हणून, यांनी अचानक मला एक मामू बोलतो बागी फोर का ट्रेलर है देखो ना, ॲनिमल से भी डेंजर है बोल रहा. मतलब ॲनिमल मी ॲक्च्युली ॲनिमल पण नाही पाहिला, त्याच्या बोलण्यावरनं मी तो घेतला, मतलब चेक करावा. तर काय ते सिनेमा, बाप रे बाप, नुसती कापा कापी. आणि त्याच्यामुळे हा हल्ली समाजावर परिणाम घडतो. हे जे मारामारी होतात, निगरू हत्यावर ते त्याच्यामुळे होतात. असो, आपला विषय होता जुडवा सिनेमाबाबत. तू मेरे दिल में बस जा, मुझको छुपा ले या, अरे बाप रे बाप, काय गाणे होते. जुडवा सिनेमा जर आपण पाहिलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नमूद करवाय. आत्ता त्यानंतर ह्या जुडवाची पुन्हा एकदा नवीन कॉपी आली. अं, काय ते हिरोचं नाव, डायरेक्टर जो आहे वरुण धवन, वरुण धवन सॉरी वरुण धवन, डायरेक्टर डेव्हिड धवन, ज्याने कॉमेडी सिनेमा पाहिले. ॲक्च्युली हा नाडियाडवालाचा सिनेमा आहे, सुपर डुपर कॉमेडी जुडवा. तर नमूद करा आपण पाहिला असेल तर. आणि आपल्या जुडवा सिनेमातला कुठला सीन आवडला? जुडवा सिनेमामध्ये तर प्रत्येक सीन कॉमेडी होती. तो एक विलन सतत सलमानला मारायला जायचा, एक लय विचित्र. म्हणजे आत्ताच्या घडी जे जुडवा बघतील आत्ताची पिढी, ते तर हसतील, काय आहे सिनेमा, लोक काय पागल होते का असे सिनेमा बघायचे, अशी कंडिशन म्हणजे आत्ताच्या घडीला. पण त्यावेळेस देखील असे सिनेमा म्हणजे धमाल, अरे बापरे काय पिक्चर पाहिला असं वाटायचं. आणि आपण भाई ब्लॅकने देखील तिकीट घ्यायचं ते गुन्हा होता, पण तेव्हा ते विकल्या जायच्या. हल्ली तर काय सिनेमाच्या तिकीट काउंटर फाउंटर काय असं काय समजत नाही, तो ऑनलाईन बुक करतो, सिनेमाला जातो, ती मजा गेली. पण आम्ही मी हसीन थिएटरला हा सिनेमा तीन चार वेळेस तरी पाहिलेला. आत्ताचा हसीन पी व्ही आर बोलतात तोच थिएटर तो. आणि सॉलिड मजा यायची. पंधरा रुपये तिकीट काय असायचे, दहा पंधरा रुपये.
जबरदस्त एन्जॉय केलेला. तर अं, असा जुडवा सिनेमा होता ज्याची कॉमेडी सिनेमा म्हणून कॅटेगरी आणि त्यावेळेस खूप चालला होता. पंधरा ऑगस्टच्या पिरियडमध्ये होता म्हणा, East or West, India is the best. आ तो पण गाणं एक नंबर. गाणे सर्व हिट होते आणि I think अनु मलिकची म्युझिक होते का काय माहित नाही, बट अनु मलिक होते, कारण काही गाणं असे जे अनु मलिकने स्वतः गायलेले गायलेले बहुतेक याच्यात. तर हा हा जुडवा सिनेमा जबरदस्त फाईट. शक्ती कपूरने कॉमेडी रोलमध्ये अनेक सिनेमे केलेत, यात देखील आहे. आणि यात अं, काही सिनेमांचा उल्लेख देखील आहे की आ ऊ राजा बाबू राजा बाबू असा काहीतरी. अं, म्हणजे डेव्हिड धवनने जेवढे जेवढे कॉमेडी सिनेमे केलेत, प्रत्येक सिनेमात त्यांनी त्यांच्या जुन्या सिनेमांच्या काहीतरी कुठून तरी असा मुद्दाहून काहीतरी टाकण्याचा प्रयत्न केला की लोकांना आठवण राहावी, हा डेव्हिड धवन आहे, त्यांनी हा सिनेमा केला वगैरे. तसे या जुडवामध्ये दाखवला राजा बाबूची आयडिया, मेरा राजा बाबू आ गया, शक्ती कपूरची कॉमेडी बोबडा दाखवला तो. असो, अं, माझी कामाची वेळ होत आहे. व्हिडिओ म्हणजे ॲक्च्युली सर्वांना हल्लीच्या व्हिडिओ माझे जे रस्त्याचे व्हिडिओ तेच आवडायचे. तर अशा प्रकारचा live यायचा म्हटलं चला एकदा येऊन बघावा live. आणि हा जो जुडवा सिनेमा मागे तुम्ही टी व्हीवर बघू शकता, टी व्हीवर चालू आहे. तो सिनेमा मी खूप सॉलिड एन्जॉय केलेला त्यावेळेस, जेव्हा सिनेमा आलेला नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव जो काय साल असेल. त्यानंतर मी अं, आज आठवण झाली म्हणून अं, मांडण्याचा प्रयत्न केला की जुडवा सिनेमा आपल्यापैकी जर कोणी पाहिला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये हा आम्ही पाहिला, आम्हाला देखील आवडलेला. आणि नवीन सिनेमा ज्यांनी जुडवा पाहिला असेल त्यांनी देखील नमूद करावे आणि नवीन पाहिला असेल, जुना पाहिला असेल तर जुना पाहावा आणि मग कम्पेअरिंग करावे, जुना आणि नवीन तुम्हाला कुठला आवडला तो. असो, अशा प्रकारे व्हिडिओ आपला इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.